हॅलो हाय नमस्कार, मी भाग्यश्री. माझ्या नवीन एका व्हिडिओमधून सर्वांचं स्वागत करते. आता माझ्या बा ना चॅनलचं नाव आहे भाग्यश्री ब्लॉग. तिथे पिल्लूला लागले होते संध्याकाळी भूक, त्याला अभ्यासाला बसवलं तर तो म्हणे मम्मी मला भूक लागली. तर मग मी त्याला चहा वगैरे बनवून दिला आणि सकाळीची एवढी मोठी भांडी घासलेली होती, तुम्ही बघितली सकाळच्या व्हिडिओमध्ये. तर हा आता संध्याकाळचा शूट आहे. तर म्हटलं आता ते भांडी वगैरे लावून घ्यावं आणि तेवढ्यात आपल्या किचनवरती पसारा कमी होतो. तर इथं ना मला आज पूजेला काही सामान नव्हतं, चाललं होतं काय होईल काय होईल काय होईल काय होईल. तर मग मी अशी माझी माझी भांडी लावायच्या गणगणीमध्ये होती. तर पिल्लू तिकडनं आला आणि मला म्हणतो की मम्मी ते काही व्हिडिओमध्ये दिसतच नाही, तू काय काम करते काही नाही. तर म्हटलं होईल म्हटलं ॲडजस्ट. तर मग मी परत बघितलं तर खरंच नव्हतं होत. तर मग आता नंतर मग मी बाहेर नंतर मला ना बाहेरून कोणतरी आवाज दिला. तर मग मी जाऊन बघितलं तर ती बाजूची फ्रेंड होती. तर ती मला बोलत होती की ताई तुम्ही काही आणलं का? तर म्हटलं नाही का अजून मी काही नाही आणलं. तर चला म्हणे मी येते म्हणे सोबत. तर मग मी इथं भांडे वगैरे लावले आणि तिच्यासोबत गावात गेले. आणि तिकडनं थोडं काही आंबे वगैरे अजून काय दोन तीन भाज्या तुम्ही बघू शकता मी इथं कशा प्रकारची भांडी लावली. आणि तिथे मला जायचं होतं बाहेर, तर म्हटलं आता तिकडनं येऊ आणि मग बाकीचं शूट नंतर करू. तर मी तुम्हाला व्हिडिओ समोर दिसणारच आहे मी काय काय घेत आहे काय काय नाही. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आता मला तर आता रोज पिल्लूला कंटिन्यू सोडायला जायचं आहे. तर तुम्ही बघू शकता आता इथं माझं भांडे लावून झालं, नंतर मी आवरलं आणि बाहेर आलेले आहे. तर तर आता आम्ही आता इथे आलेलो आहोत दुकानामध्ये. तर आम्हाला उद्या ना हेअरस्टाईल बनवायची आहे. तर मी माझ्या फ्रेंडसाठी काहीतरी म्हणजे असे ते मोतीचे हे भेटतात, यू पीमध्ये मोती घालायचे असतात ना, आम्ही ते घ्यायला आलो होतो. तर उद्याची हेअरस्टाईल बनवायची तर त्याच्यासाठी तिलाही काहीतरी काम होतं आणि मलाही तशी भाजीपाला आणि पूजेसाठी फळं वगैरे घ्यायचे होते. तर म्हटलं आता चला जाऊन येऊ. तर तुम्ही बघू शकता तर आम्ही दुकानामध्ये आलेलो आहे. तर पिल्लू इथे सारखा मस्त तोंडाला हात लावून मला तिथे काहीतरी दाखवायचा. त्याला ना तिथे गाडी वगैरे दिसायची आणि तिथे ना गोल असं काचेसारखं चेंडूसारखं राहतो आणि त्याच्यामध्ये फिश राहते. तर ते असायचं. तर तुम्हाला सारखं सारखं हात लावून म्हणायचं मम्मी हे बघ, मम्मी ते बघ, मम्मी हे बघ, मम्मी ते बघ. मी त्याला हो लाव लावायची, मला इकडं बोलूही नाही द्यायचं तो. तर इथं आमचं आता ते काय घ्यायचं होतं ते घेऊन झालं आणि आता मी पुढच्या यायला जाणार आहोत. तर तुम्ही तिथं नक्की बघा मी काय काय घेते काय काय नाही. आणि पिल्लू मला इकडे ओढून सांगत होता की मम्मी इकडच्या साईडला चाल, कोणी पण मागून येऊन धक्का देऊन जाईल. तर मग मी त्याला म्हणत हा पिल्लू बरोबर आहे, लोकांचं काय खरं आहे म्हटलं, देऊही शकतो धक्का. आणि होतच तसं खरंच, कारण की असं झालेलं आहे. आपण पण आपल्या साईडला चालत असतो पण बाकीचे नाही चालत. तर त्यासाठी पिल्लू मला म्हणे मम्मी इकडच्या साईडला चल.
कसं नसतं नको म्हणून दुखापत. तर मी आता इथे आलेले आहे भाजीपाल्याच्या मंडीवरती. तर तिथं सर्वात आधी मी मँगो घेतलेली आणि शिमला मिरची घेतली. सकाळ सकाळी टिफिनला लागते ना पिल्लूला पिल्लूला आणि त्याचे पप् म्हणजे दोघांनाही. तर मी तर आता थोडंफार भाजीपाला घेत आहे. तर भाजीपाला बघा तुम्ही कितीचं झालं आहे, मी संपूर्ण तुम्हाला सांगेल व्हिडिओमध्ये. आता मी मोजत आहे, शिमला घेतली, बटाटे घेतली, हां आणि असं रात्रभरच म्हणजे वाटत होतं की ते कधी येणार, कधी आणून देणार आणि कधी पूजेला जाणार. आणि आमच्या दोघांचं नियोजन चालू होतं की आपल्याला सकाळ सकाळी म्हणजे लवकरच करून यायची म्हणे पूजा, नऊ वाजेपर्यंत म्हणे. नंतर गर्दी पण होती आणि इथे दूर पण जायला खूप. तर मी तिथं भाजीपाला घ्यायला आलेली आहे आणि मँगो वगैरे घेतलेली. आता उद्या ते पूजेला कामी आणि थोडंफार आता आम्हाला घरी जाऊन पूजेची तयारी करून ठेवायची, जेणेकरून ते उद्या काही गडबड नाही होणार. तर जमल्यास तर मी तुम्हाला माझ्या पू पूजेच्या सामानचा व्हिडिओ पण दाखवेल. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर आता मी इथं भाजीपाला घेत होती, तर तिथे एवढी मोकार गर्दी होती, तर आम्ही तिथं भाजीपाला घेऊन थांबलेलो होतो. त्याच्यानंतर पिल्लू मला व्हिडिओमध्ये दाखवतात म्हणे मम्मी तेव्हा चंद्र कसा पळतोय. मग नंतर म्हणतो नाही मम्मी एकाच ठिकाणी थांबलेला आहे. तर म्हटलं हां तू तू बघ. मग मी आता इथे घरी आलेली आहे आणि गवारच्या शेंगा खुडल्या आणि त्या उकळायला टाकल्या त्या. त्याच्यानंतर भाजीला यांनी पण कारली पण ठेवली उकडून. तर आणि आज सकाळी मी थोडंसंच भात आणि डाळ आणि भातच बनवलं होतं. तर त्याच्यामुळे म्हटलं आज मला खूप एवढी भूक लागली, दोन तीन दिवस झाले खूप झोप लागत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर.